नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संकेत वानखडे आपणा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनल Digital Agro Academy मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी पुन्हा एकदा एक नवीन माहिती, नवीन शेतीविषयक माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, जी की राहणार आहे आपली हरभरा पिकाची. हरभरा पिकाविषयी आपण काही गोष्टी यामध्ये जाणून घेणार आहे की लागवड करण्यास करण्याच्या वेळी आपण कुठल्या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो फायनल रिझल्ट भेटेल, म्हणजेच की जे उत्पन्न असेल आपलं, त्याच्यामध्ये भरघोस अशी वाढ झालेली असणार आहे. तर काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, अतिशय मायनर गोष्टी असतात, त्याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपल्या खूप साऱ्या गोष्टी पुढे चालून सुधारतात, म्हणजेच की आपल्या उत्पन्नामध्ये खूप सारी वाढ आपल्याला दिसून येते. तर तेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहे की नेमकं हरभरा पिकामध्ये आपण कुठली स्पेसिंग ठेवली, रो टू रो स्पेसिंग म्हणजे दोन ओळींमधली स्पेसिंग, जे अंतर आहे दोन ओळींमधलं अंतर किती ठेवलं गेलं पाहिजे आणि दोन झाडांमधलं अंतर किती ठेवलं गेलं पाहिजे, याच्याविषयी एक छोटासा हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्त मोठा नाही आहे, छोटाच व्हिडिओ होणार आहे, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्हाला कळून येईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये अचूक प्रकारे त्या ठिकाणी तुमच्या हरभऱ्याची लागवड त्या ठिकाणी करू शकाल आणि तुमच्या उत्पन्नामध्ये तुम्ही चांगलं भरघोस असे उत्पन्न त्या ठिकाणी घेऊ शकाल. तर आपण व्हिडिओ चालू करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या Digital Agro Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन शेतीविषयक माहितीचे जे व्हिडिओ राहतील ते तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळतील. कारण की आपण Digital Agro Academy या चॅनलच्या माध्यमातून आपण या ठिकाणी जे आहे संपूर्ण हरभरा व्यवस्थापन, गहू व्यवस्थापन आणि इतर कुठल्या पिकांचं तुम्हाला मार्गदर्शन हवं असेल तर ते सुद्धा या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करणार आहे. तसं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी नक्कीच त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ त्या ठिकाणी बनवेल. तर चला वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर आत्ताचा हा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे स्पेसिंगबद्दलचा, अंतराबद्दलचा. तर शेतकरी मित्रांनो, कुठलं पण आता हरभऱ्याचं पीक घेतलं किंवा इतर कुठले पीक असलं, प्रत्येक पिकाची जी आहे स्पेसिंग ही ठरलेली असती. त्या स्पेसिंगनुसार जर तुम्ही त्याची लागवड केली, त्याची पेरणी केली तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट जो आहे तो अतिशय चांगला त्या ठिकाणी भेटतो. तर हरभरा पिकासाठी जी स्पेसिंग आहे, जे अंतर तुम्ही ठेवलं गेलं पाहिजे ते म्हणजे तीस बाय दहा. तीस बाय दहा ही रिकमेंडेड त्या ठिकाणी स्पेसिंग आहे. तीस बाय दहा म्हणजेच की काय, त्याच्या ठिकाणी दोन ओळी ज्या असतात, रो टू रो डिस्टन्स म्हणजेच की दोन ओळींमधलं डिस्टन्स तुम्हाला अंतर जे ठेवायचं आहे ते म्हणजे तीस सेंटीमीटर आणि दोन झाडांमधलं प्लांट टू प्लांट डिस्टन्स जे आहे ते दहा सेंटीमीटर. हे जर तुम्ही मॅनेज केलं व्यवस्थित प्रमाणे तर थोडंफार मागे पुढे होईल, मात्र जर तुम्ही ॲव्हरेज जर काढला, हे डिस्टन्स जर मेंटेन केलं तर नक्कीच तुमच्या हरभरा पिकाच्या उत्पन्नामध्ये तुम्हाला वाढ झालेली दिसून येईल. हे रिकमेंडेड स्पेसिंग आहे. या स्पेसिंगवरती जे आहे उत्पन्न वाढलेलं आहे, त्यामुळं ही स्पेसिंग त्या ठिकाणी सजेस्ट करण्यात आलेली आहे. प्रत्येक पिकाची अशी स्पेसिंग ही ठरलेली आहे, त्याच्यामुळं प्रत्येक पिक पिकाला एक विशिष्ट अंतर आहे, विशिष्ट अंतर, ओळींचं अंतर, झाड झाडांमधलं अंतर त्याच्यावर जर लागवड केली तर नक्कीच उत्पन्नामध्ये सुद्धा भरघोस अशी वाढ आपल्याला दिसून येते. त्याच्यामुळं हरभरा पिकासाठी जी आहे ती आहे तीस बाय दहाची, दोन ओळींमधलं अंतर तीस सेंटीमीटर, दोन झाडांमधलं अंतर दहा सेंटीमीटर. हे अशा प्रकारे जर तुम्ही मॅनेज केलं तर नक्कीच तुमच्या शेतामध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्या ठिकाणी झालेलं दिसून येईल, चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून येईल. तर हा एक छोटासा व्हिडिओ होता की स्पेसिंगबद्दलचा, की हरभरा लागवड कर करण्यापूर्वी, पेरणी का पेरणी करण्यापूर्वी आपण ते समजून घेतलं पाहिजे की नेमकी स्पेसिंग, नेमकं अंतर हे किती असलं पाहिजे. त्यामुळं हा एक व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला होता. तर नक्कीच मी आशा करतो सर्व शेतकरी जे आपले व्हिडिओ बघत असतील ते सुद्धा या अंतरानुसार, या स्पेसिंगनुसार आपल्या हरभरा पिकाची लागवड करतील, पेरणी करतील आणि नक्कीच त्यांना चांगला असा रिझल्ट दिसून येईल. आणि शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओ जर का व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट नक्की टाका. तुम्ही व्हिडिओ कुठनं बघताय ते सुद्धा त्या ठिकाणी मेन्शन करा आणि तुम्हाला पुढील व्हिडिओ कशावरती पाहिजे, हरभरा पिकाविषयी काही प्रॉब्लेम असतील, गहू पिकाचे काही प्रॉब्लेम असतील, इतर कुठल्याही पिकाचे काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. मी नक्कीच त्याच्यावरती तुम्हाला रिप्लाय देईल आणि नवीन त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. त्यामुळं आपल्या आपल्या ज्या काही मनात जे शंका वगैरे असतील, काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सर्व आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, फेसबुक ग्रुप असतील, त्याच्यावर सर्व याच्यावरती हा व्हिडिओ शेअर करा आणि आपले आणखीन सुद्धा हरभरा पीक व्यवस्थापनाचे व्हिडिओ पुढील सुद्धा येत राहतील, त्याच्यामुळे आपल्या चॅनलशी जुळलेले राहा. तर भेटूया आपण पुढील भागात एका नवीन विषयासोबत, नवीन शेतीविषयक माहितीसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.